नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी वर्षाच्या सरते शेवटी अशा चार योजना ज्या योजनांच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. नेमकं या वर्षाच्या शेवटी आणि या पुढील येणाऱ्या वर्षाच्या सुरुवातीला नेमकं या चार योजना शेतकऱ्यांना भेटणार आहेत, त्या नेमकं योजना कोणत्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, या वर्षाच्या शेवटीला राज्य शासनाने राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पुढील आठ दिवसामध्ये या पाच योजना अंतर्गत कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपयांची रक्कम प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे नवीन वर्षाचा पहिला आठवडा राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाचा ठरणार आहे. तर कोणत्या पाच योजना आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पहिली योजना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणि या योजनेअंतर्गत दोन हजार सतरामध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ दिला लाभ मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्यामुळे सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जापासून वंचित राहिलेले होते आणि या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना लाभ देण्याची घोषणा इथं शासनातर्फे करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दुसरी योजना पंजाबराव देशमुख व्याज योजना आणि या योजनेअंतर्गत तीन लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड, तर शेतकऱ्यास तीन टक्के व्याजदर सवलत अनुदान दिलं जाणार आहे. या वर्षासाठी बहात्तर कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. अर्थसहाय्य योजनेत मुदतवाढ प्रस्तावना अर्ज अनुदान देणार आहे, त्यासाठी बहात्तर कोटी बेचाळीस लाख रुपये मान्यता देखील करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेची सुद्धा माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. यानंतर तिसरी अपडेट म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस. यामध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून पन्नास हजार रुपये देण्याचा शासन निर्णय काढलेला आहे आणि नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान द्यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याचबरोबर चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर चौथी योजना म्हणजे दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात राज्यातील एक कोटी सत्तर लाख व रब्बी हंगामातील सहासष्ट लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, परंतु त्यांना ही रक्कम भेटलेली नव्हती. त्याच्यामुळं या ठिकाणी यावर्षी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद करून चालू वर्षी पाच हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटी या ठिकाणी याची तरतूद केलेली आहे. आणि या चार योजना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी पैसे तयार करण्यात आलेले आहेत, पैशांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही शेतकरी असतील त्या सर्व शेतकऱ्यांना माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.